सुधरला आता.
हळूहळू आता संकेत बाळ मोठं व्हायला लागलाय. माझं एकच स्वप्न आहे, माझ्या संकेतला खूप शिकवायचं, त्याला खूप मोठा माणूस बनवायचं, त्याला साहेब बनवायचं. आणि त्यासाठी मला काही करावं लागलं तरी मी करेन, पण माझ्या संकेतला मी साहेब बनवेन. पण इतका वेळ झाला, शाळेची सुट्टी झाली असेल, अजून संकेत बाळ आला कसं नाही घरी? हा, मित्रांसोबत खेळत असेल कदाचित. येईल.
सदाबा, सदाबा!
हा, संकेत! <laughs> कसं आहेस बाळा?
मी तर बरं आहे ना.
हा, आणि शाळा काय म्हणते शाळा?
शाळा? शाळा तर बहुत बढिया आहे.
हा, मित्र वगैरे आहेत की नाही शाळेत?
मित्र? आत्ताच तर खेळत होतो आम्ही.
हा, आणि म्हणून तुला उशीर झाला नाही? हा, ठीक आहे, ठीक आहे, बस, बस, बस. बस, आज ना तुझा अभ्यास घे. हा, पुस्तक काढ. इंग्रजीचं पुस्तक काढ जो.
इंग्रजीचं पुस्तक? सदाबा, तुम्हाला समजणार काय?
बा, आपल्याला बहुत इंग्रजी येते.
हो काय?
हो का म्हणजे बहुत येते आपल्याला, बहुतच येते. काढ पुस्तक काढ.
सदाबा, आज ना आम्हाला पोयम शिकवली.
हा, चांगलं आहे.
ऐकवू का तुम्हाला?
हट, पोयम बियम नाही पाहिजे आपल्याला.
हा.
एखादी कविता ऐकव, कविता.
अरे सदाबा, पोयम म्हणजेच कविता असते.
असं आहे का?
मग नाही तर काय?
हा, माहित आहे, माहित आहे. आपल्याला बहुत इंग्रजी येते.
ऐकव?
हा, ऐकव.
Twinkle, twinkle, little star, How I wonder what you are.
हा? हा.
Up above the world so high, Like a diamond in the sky.
हा? हा, काय? अशी कविता आपल्याला बहुत आवडते.
सदाबा, ती तुम्हाला समजली काय?
हा. हा, समजली म्हणजे बहुत समजली आपल्याला, पुरी समजली.
हो काय? तर चला बरं, मला एक लेसन समजवा बरं इंग्लिशचा.
लेसन म्हणजे काय? ते कसं आहे, आपण भाजी फोडणीत लसूण टाकतो.
सदाबा, तो लसूण झाला, हा लेसन आहे, लेसन.
मला माहित आहे, मुद्दाम म्हणालो तुला समजते का नाही म्हणून पाहायचं होतं ना. लेसन म्हणजे सोपं राहते.
घ्या.
ते आपला लेसन म्हणजे ते, हा.
अरे सदाबा, पहिले पुस्तक तर सरळ पकडा.
मुद्दाम पकडलो मी, मला पाहायचं होतं तुला समजते का नाही करून. मग? अरे हे काय, हे सोपं आहे सगळं. हे बघ, A, B, C आणि D. हे बघ, A for आंबा.
B for बाई, सी फॉर सीताफळ आणि डी फॉर डमरू. आहे की नाही?
अरे सदाबा, ते असते A for apple, B for ball, C for cat आणि डी फॉर डॉग असं राहते ते.
असं आहे का?
मग काय तर काय.
हा, जसं का तू एकटाच हुशार आहेस. मला इंग्रजी बहुत येते.
चला चला, अभ्यास करून झाला असेल तर जेवण करायला चला.
अरे राधा, तुला गंमत सांगू का?
काय?
मी ना संकेतचा अभ्यास घेत आहे आणि तेही माहिती आहे इंग्रजीचा.
तू आणि त्याचा अभ्यास नाही, तुला काय कळतं का पुस्तकातलं?
अरे काय तुला मजाक वाटते का? संकेत घेताय ना मी अभ्यास इंग्रजीचा.
हो सदाबा.
मग
हो हो हो, सांग बरं बघू.
अरे सोपं राहते सगळं. ए फॉर आंबा, बी फॉर बाई, सी फॉर सीताफळ आणि डी फॉर माहिती डमरू.
हा. मस्त. काय? आणि डिपो दंड्या जाईल जेवायला.
मज्जा आली नाही?
हम्म.
चल, भूक लागली, पोटात कावडे बोंबलत आहे.
पोटात कावडे?
हम्म.
तशी भूक तर मला पण लागली आहे.
हा, चल चल लवकर चल.
हम्म.
हा ठेव.
आणि राधाईच्या हातचं जेवण म्हणजे अमृत आणि गोड असते.
अच्छा, आणि मी रोज तुला स्वयंपाक करू वाढतो ते का वाईट असते का?
हम्म. अरे नाही नाही सदाबा, तुमच्या जेवणामध्ये तर प्रेम, माया, ममता सर्व असते.
मग हा, किती छान बोलतोस बरं. असं छान छान बोलायचं, खूप खूप अभ्यास करायचा, हं? खूप शिकायचं, मोठा माणूस व्हायचा ना.
हो चला.
हा, छान छान बोलायचं. हा. हम्म.
चला चला, जेवण करायला बसा.
अगं आण ग, खूप जोराची भूक लागली आहे. अरे वा, वांग्याची भाजी. ए, चल संकेत लाव.
थांबा थांबा सदाबा, आधी हात धुवून या, नंतर जेवायला बसा.
आता हा माझ्या हाताला काय झालं? चांगलेच आहेत माझे हात.
तसं नाही सदाबा, आमचे टीचर सांगतात की जेवणापूर्वी आणि जेवणानंतर सुद्धा साबणाने स्वच्छ हात धुवायचे.
मूर्ख आहेत तुझे मास्तर. आता हात कशाला धुवा?
सदाबा, आपल्या हातावरचे सूक्ष्म किटाणू आपल्या पोटामध्ये गेले तर आपण आजारी पडू शकतो.
हम्म. हा, म्हणजे किटाणू हातावर राहते,
हा, मग नाही तर काय, तो सूक्ष्म राहते.
सूक्ष्म राहते एवढा.
तेवढ्याने त्याला मायक्रोस्कोपने बघा लागते ना.
हा, म्हणजे पोटात जाते, आजारी पडते.
हो. हो.
नाही नाही, पोटात जाते म्हणे किटाणू.
मग त्याचा हात धु.
हा, आजारी पडते.
हो हो, जा.
चल चल, हात धुवून टाकू मग. म्हणजे लहान राहते.
हो, त्याला मायक्रोस्कोपने बघा लागते.
चल ये संकेत, जोराची भूक लागली आहे. वांग्याची भाजी. चल घे. जेव. हं?
काय रे, काय झालं?
मीठच नाही भाजी.
मीठ नाही? थांब आणते.
अरे तिखटही नाहीये, तेलही नाही, अजिबात चवच नाही भाजी.
ते नाही? अरे पण मी तेल, तिखट, मीठ सगळं व्यवस्थित टाकलं होतं. हो का रे संकेत, आता जेवण बिघडलं का रे? सांग ना रे.
सदाबा मस्करी करतायत तुझी.
तू ना, अरे अरे
सदाबा सावकाश जेवा ना. मस्त झाली आहे भाजी.
मस्त.
राधाई, तू नाही जेवणार काय?
काय रे? नाही रे, मी घरून जेवण करून आली, मला भूक नाही. तू जेव जेव.
असं कसं, आम्ही जेवणार आणि तू फक्त पाहत राहशील? असं नाही चालणार. सदाबा, राधाईला एक घास भरवा ना. सदाबा, माझं पोट भरला आता.
मजा झाला आता. त्यांना दोन टाकू.
चल सदाबा, मी खेळायला जातो.
ये संकेत.
हा.
हा ना लवकर ये जो.
हो सदाबा.
हा ना कोणासोबत मारामारी नको करू, लवकर ये जो.
हो सदाबा. हो सदाबा.
राधा, तू एवढी माया लावू नकोस का माझ्यावर.
काय रे?
तुला माहिती आहे की आपण कधी लग्न करू शकत नाही आणि भविष्यात आपलं लग्न कधीच होणार नाही.
अरे पण का?
का म्हणून विचारू नकोस, का म्हणून विचारू नकोस राधा. उद्या जर आपलं लग्न झालं तर आपल्याला स्वतःची मुलं बाळ होतील आणि कदाचित माझा संकेत तुला परका वाटेल, त्याचा राग करशील, मत्सर करशील, माझ्या संकेतचा तिरस्कार करशील आणि ते मला नकोय राधा. माझे जीवन आहे, माझं जीवन फक्त माझ्या संकेत बाळासाठी. माझ्यावर फक्त माझ्या संकेतचा अधिकार आहे का, इतर कुणाचाही नाहीये. तू एक काम कर, एखादी चांगला मुलगा बघ आणि लग्न करून मोकळी हो राधा.
हेच पारख केलीस का रे माझ्या प्रेमाची? एवढी एवढी स्वार्थी वाटली मी तुला? ठीक आहे, तुझी इच्छा नाही ना तर ठीक आहे. अरे तू स्वतःचं सर्वस्व पणाला लावून एका अनाथ परक्या मुलाला आपलं केलंस, त्याच्यासाठी दिवस रात्र कबाड कष्ट करतोस, रक्ताचं पाणी करतोस का? तर तुझं प्रेम आहे ना त्याच्या, तुला त्याचा लळा लागलाय. बेफिकरपणे जगणारा, पूर्णपणे दारूच्या आहारी गेलेला सदाशिव तू तू आज संकेतसाठी पूर्णपणे बदलला.
मग माझ्यासाठी का नाही बदलत सदाशिव, का नाही बदलत? ठीक आहे, नाही ना तुझं माझ्यावर प्रेम, पण माझं तुझ्यावर प्रेम आहे, खूप प्रेम आहे, अगदी जीवापाड प्रेम आहे. आणि त्याच प्रेमासाठी तुझ्यासाठी आयुष्यभर कुमारी राहीन मी.
राधा, तू ऐकून का घेत नाहीये? अरे तू अशी ऐकत नाही, तशी ऐकत नाहीये. तुला माहिती आहे, तू माझ्या घरी येतेस ना तर या गावातील लोक आपल्याबद्दल खूप वाईट वाईट बोलतात.
अगदी खरं बोलतोय सदाशिव, तुम्हा दोघांबद्दल या गावातील लोक अत्यंत वाईट बोलतात.
वाईट? अरे पण असं कुठलं वाईट काम केलंय मी? हे बघ विनय, लोकांच्या बोलण्याकडे आपण लक्ष द्यायचं नाही.
का लक्ष नाही द्यायचं, का नाही द्यायचं? जेव्हा रस्त्याने जातो तेव्हा कुचेष्टेने लोक पाहतात माझ्याकडे, नाही नाही तशी टोमणी मारतात. तुला तुला सदाशिवची रखेल म्हणतात.
विनय, कोण आहे ते हरामखोर? नाव सांग, साल्यांची एकेकाची तंगडी तोडून टाकतो.
अरे कोणाकोणाची तोंड बंद करणार आहेस आणि कोणाकोणाच्या तंगड्या तोडणार आहेस? खरं म्हणजे तूच खरं नालायक आहेस, तूच बिघडवलंस माझ्या बहिणीला, तूच खरं हलकट आहेस, पाजी आहेस.
खबरदार, खबरदार, सदाशिवचा अपमान करशील तर त्याला वाईट म्हणशील तर. हे लोकांचं काय रे, स्त्री आणि पुरुषाच्या पवित्र नात्यात सुद्धा ह्या लोकांना वाईटच दिसतं. पण त्या लोकांचं काय जे वासनेच्या आहारी जाऊन अनैतिक संबंधातून जन्मलेल्या मुलाला त्या कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर फेकून टाकतात आणि या समाजामध्ये खूप सभ्यपणे जगतात, त्यांना तर कुणीच वाईट ठरवत नाही.
ते मला माहित नाही आणि मला ऐकायचं नाही. बस, मला एवढं माहित आहे की तुझं वय वाढत चाललंय, तेव्हा तू लग्न कर आणि मोकळी हो, कारण तुझं लग्न झाल्याशिवाय माझंही लग्न होऊ शकत नाही.
अच्छा, म्हणजे तुला स्वतःच लग्न करायचंय ना, म्हणून तू आपल्या बहिणीला वाईट ठरवत असतो.
हे बघ सदाशिव, हा आम्हा दोघाही बहीण भावंडाचा प्रश्न आहे, तुला मध्ये बोलायची काही गरज नाही.
विनय, त्याचा अपमान करू नकोस.
अरे वा, म्हणजे त्याचा अपमान करतो तुला वाईट वाटतं आणि माझ्याबद्दल काहीच वाटत नाही.
नाही रे
हे बघ, तुला शेवटचा निर्वाणीचा सांगतो, तू लग्न कर आणि मोकळी हो, नाहीतर माझा मार्ग मला स्वीकारावा लागेल.
विनय, विनय.
ही राधा, हे बघ, विनयच्या बोललेला मनावर घेऊ नकोस का? आणि काही वाईट बोलला का तू? अगे या समाजात आपल्याबद्दल जे लोक बोलतात ना तेच तर तो बोललाय, आणि माझ्या मते अगदी योग्य तेच बोलला बघतो.
सदाशिव, तू सुद्धा काय रे?
मला मला तुझ्या भावना करतात घरात, पण मी तरी काय करू? अगं मी भावना शून्य झालोय घरात. माझ्या मनात फक्त माझ्या संकेतसाठी जागा आहे, इतर कुणासाठी नाही. माझ्या संकेतला खूप शिकवायचं आहे, त्याला मोठं माणूस बनवायचं आहे, माझ्या संकेतला साहेब बनवायचं आहे, साहेब. आणि त्यासाठी मला काही करावं लागलं तरी मी करायचं, पण मी माझ्या संकेतला साहेब बनवेन, बनवेन मी माझ्या संकेतला साहेब बनवेन, मी माझ्या संकेतला साहेब, मी बनवेन माझ्या संकेतला साहेब बनवेन.
सदाबा, सदाबा.
अरे संकेत, तू आज लवकर आलास, काय झालं?
नाही सदाबा, मला एक गोष्ट सांगायची होती, मी विसरलो होतो.
एक गोष्ट सांगायची होती.
हा.
कुठली गोष्ट सांगायची होती?
सदाबा, माझ्या शाळेची फी भरायची होती.
बस एवढीशी गोष्ट भरून टाकू ना आपण, भरून टाकू. हा. किती फी भरायची आहे मला?
सदाबा, 3 महिन्याची होती 2400 रुपये.
24 एवढे पैसे नाही माझ्याकडे. 2400 भर, मी भरेन.
हो सदाबा.
आपण ना लवकरच भरूया.
हो सदाबा.
मी भरेन 2400.
सदाबा, काय झालं? सदाबा, सदाबा, काय झालं? काय झालं तुम्हाला? रक्त, रक्त! नाही, नाही, मंगल सदाबाला काय झालं? सदाबा,
सदाशिव, सदाशिव, अरे काय झालं?
सदाबा, काय झालं?
काय होतंय तुला सांग ना. सदाशिव, अरे काय होतंय?
सदाबा.
सदाशिव.